नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती आणि जापनीज टेक्नॉलॉजी आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांचा नेहमीचा प्रश्न आहे की लागवड केली, लागवड केल्यानंतर वाढीच्या काळातल्या छाटण्या कशा करायच्या आहेत, याबाबत नेहमी संभ्रम अवस्था राहिलेली आहे. तर मी तुम्हाला प्रत्यक्ष आज ते झाड कटिंग करून दाखवतो, ज्या झाडाची आपण लागवड केली होती जूनमध्ये आणि आता त्याची कटिंग आलेली आहे. पहिली कटिंग ही, आता दुसरी कटिंग कशी आहे ते पण दाखवतो. पहिल्या कटिंगमध्ये काय काय आपल्याला करायचं आहे ते प्रत्यक्ष ह्या झाडावर तुम्हाला प्रत्येक कटिंग कशी करायची ते मी दाखवतो. या जवळ दादा. आता हे बघा, तुम्ही जर बघितलं तर आतमध्ये ही पहिली कटिंग केलेली आहे. आतमध्ये त्यांना डिटेल दाखवा. हे बघा, आतमध्ये आपण पहिली ही कटिंग इथं केलेली आहे 1 इंच जागा सोडून. आता इथं जर तुम्ही मोजले तर 1, 2, 3, 4 आणि 5 फांद्या आहेत, बरोबर आहे. तर 5 फांद्यांपैकी आपल्याला त्याच्यात फक्त खालून कटिंग करत असताना 3 फांद्या, म्हणजे आता ही सगळ्यात बारीक फांदी आहे, ज्याला म्हणायचं नाजूक किंवा तकलादू फांदी, ती पहिली कट केली. त्याच्यानंतर आता याच्यात तुम्ही नीट निरीक्षण करा की याच्यात सशक्त फांदी कुठली आहे, तर याच्यात अशक्त फांदी ही आहे, जे अशक्त आहे ती काढून टाका. आता उरल्या किती? 3 उरल्या. आपला फॉर्म्युला आहे 3 2 2चा, म्हणजे पहिल्यांदा 3 घेऊ, नंतर 2 2 2 2 त्याला पुढे नेऊ. आता हे नंतरच्या पुढच्या फांद्या, जिथून आपल्याला 2 फांद्या घ्यायच्या, बघा 1 इंच जागा ठेवली, कटिंग केली, 1 इंच जागा ठेवली, कटिंग केली, 1 इंच जागा ठेवली, कटिंग केली. आता इथून ज्या नवीन फांद्या येतील त्या 2 2. आता याच्यात जर तुम्ही बघितलं तर एक वेडी वाकडी खाली फांदी आलेली आहे, ते ठेवायची का? अजिबात ठेवायची नाही, ती काढून घेतली. आता स्टेबल इथून तुम्हाला पहिल्यांदा 3, नंतर याच्यानंतर येणाऱ्या 2, नंतर 2 2 2 2 अशा प्रकारे तुम्हाला झाड वाढवायचं आहे. याला म्हणतात स्ट्रक्चर डेव्हलपमेंट, म्हणजे सांगाडा डेव्हलप करायचा आहे 2 ते 2.5 वर्ष, आणि 2.5 वर्षानंतर ही बाग उत्पादनासाठी तयार करायची आहे. समजलं? एकदम सोपी मेथड आहे, कुठलंही रॉकेट सायन्स नाही याच्यात. तुम्हाला दाखवलं ह्या पद्धतीने तुम्ही जर 2.5 वर्ष डेव्हलप केलं तर तुमची पूर्ण बाग अगदी व्यवस्थित डेव्हलप होते आणि भविष्यात उत्पादनासाठी तयार होते. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.